सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. आता आपण पाहणार आहोत आरोग्यसेवक पुरुष याचा अभ्यासक्रम. आता कन्फ्युजन होतं की अभ्यासक्रम काय आहे, त्यामुळं मला यूट्यूबवर बनवून ठेवलं की मी तुम्हाला कुणी विचारलं तर मी लिंक पाठवणार आहे. आता अभ्यासक्रम पाहत असताना दोन पद्धतीचा अभ्यासक्रम पाहणार आहोत, ZP आणि त्यानंतर जो आहे सार्वजनिक आरोग्य विभाग याचा. आणि आता सध्या काय झालं, महानगरपालिकेमध्ये जी आहे ना MPW हिवताप म्हणून जाहिरात आली होती, त्याला फक्त 12वीवर ती जागा होती, 55 जागा मुंबईमध्ये होत्या, त्याची काही आवश्यकता नाही आता सध्या, परंतु त्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करू. आणि जिल्हा परिषद आणि सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या आगामी जाहिराती येतील, केव्हा येतील त्यापेक्षा तुमचा अभ्यास किती आहे तो महत्त्वाचा आहे. तर या दोघाचा अभ्यासक्रम आत्ताच्या कंडिशनमध्ये काय आहे ते तुम्हाला सांगतो, बरेच विद्यार्थी विचारत होते. आता हिची जी परीक्षा आहे ती IBPSने घेतलेली होती, याचा अर्थ याची प्रश्नपत्रिका मिळत नाही. सार्वजनिक आरोग्य विभाग याची परीक्षा TCSने घेतली होती आणि याची ज्यावेळेस आरोग्यसेवक परीक्षा झाली त्यावेळेस प्लेन 12वी सायन्सला पात्र ठेवले नव्हते, त्याला स्वच्छता निरीक्षक ही पात्रता आणि 12वी सायन्स असं पात्रता ठेवल्यामुळं येथे काय झालं, मेरिट खूपच कमी लागलं, येथे मात्र मेरिट हाय लागलं. आणि मग ज्यावेळेस जिल्हा परिषदचा पेपर झाला आरोग्यसेवक पुरुष, त्यामध्ये अभ्यासक्रम काय होता आणि कशा प्रकार त्यावर कोणत्या टॉपिकवर प्रश्न आले ते टू the syllabus आलेले होते. बघा मग त्यामध्ये तांत्रिक अभ्यासक्रम बघा, SSC दर्जा, SSC दर्जा म्हणजे 10वीचं भाग 1 आणि भाग 2 ही पुस्तकं होते आणि आपलं आरोग्य विभाग तांत्रिक डायरी यामधून विद्यार्थ्यांनी बऱ्यापैकी अभ्यास केल्यामुळं जे काही विद्यार्थी लागले त्यामध्ये आरोग्य विभाग तांत्रिक डायरी आणि त्यांच्या स्वतःचा अभ्यासाचा जो टेक्निक आहे त्याचा खूप मोठा वाटा आहे. त्यामध्ये अभ्यासक्रम पाहूया. ग्रॅव्हिटेशन म्हणजे गुरुत्वाकर्षण. आता मित्रांनो गुरुत्वाकर्षण ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करता त्यावेळेस एकदम प्रॉपर अभ्यास केला पाहिजे. गुरुत्वाकर्षणमध्ये नेमकं प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा अभ्यास केल्यानंतर तुमच्या लक्षात आला पाहिजे की ह्याच्यात पूर्ण जे आहे ना फॅक्च्युअल प्रश्न होते, कन्सेप्ट होईल, कन्सेप्ट म्हणजे कन्सेप्ट क्लिअर असो अथवा नसो. काही वेळेस असे प्रश्न होते की गुरुत्वाकर्षण सिद्धांत कुणी मांडला, मग त्यामध्ये तुम्हाला माहिती पाहिजे की न्यूटननं मांडलेला आहे, बरोबर. मग इस्केप वेलॉसिटी किती आहे, अशा प्रकारचे यावर प्रश्न होतं. फक्त मी थोडक्यात सांगणार आहे अभ्यासक्रम काय हे सांगणार आहे, नंतर मग कशा प्रकारचे प्रश्न आला होता तो तर तुम्हाला वेगळा मुद्दा राहिला. त्यानंतर पिरियडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स, ह्याला मराठीमध्ये म्हणतात मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण. आता मूलद्रव्याच्या आवर्ती वर्गीकरणामध्ये म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं डोबेरायचे त्रिके, त्यानंतर न्यूलँडचे अष्टके, त्यानंतर मेंडलीवची आवर्त सारणी, आधुनिक आवर्त सारणी. आता ह्याच्या बाबतीत विचार केला तर आधुनिक आवर्त सारणी यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे आणि डोबेरायनरचे त्रिके जे आहेत त्याच्या त्रिकेचे उदाहरणावर प्रश्न आलेले आहेत. बरं, केमिकल रिॲक्शन्स अँड इक्वेशन्स अर्थात रासायनिक अभिक्रिया व समीकरणे हा प्रकरण आहे. त्यानंतर effect of electric current, effect of electric current म्हणजेच विद्युतधारेचे परिणाम. म्हणजे आता ह्याच्यामध्ये तुम्हाला नुसतं विद्युतधारेचे परिणाम करून नाही चालणार, तर धारा विद्युत हा प्रकरण देखील जो 9वीला किंवा 8वीला आहे तो देखील वाचावा लागेल, त्यावेळेस विद्युतधारेचे परिणाम तुमच्या लक्षात येईल. आता ह्या इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंटमध्ये कोणते पॉईंट्स येऊ शकतात ते सांगतो तुम्हाला. स्थितिक विद्युत येईल, अणुवरील प्रभार येईल, अणुवरील प्रभार म्हणजे ते न्यूट्रल आहे का पॉझिटिव्ह आहे हे ते. त्यानंतर विभवांतर, आता विभवांतरचं एकक यावर खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर मुक्त इलेक्ट्रॉन आहे, विद्युतधारा आहे, ओहमचा नियम देखील यामध्ये समावेश होतो, ओहमच्या नियमाचा, वाहकाचा रोध, रोधांची एकसर जोडणी, तुम्हाला माहित आहे एकसर जोडणीवर MPSC मध्ये देखील प्रश्न आलेला आहे, याचा अर्थ एकसर जोडणी कशी आहे. त्यानंतर समांतर जोडणी कशी आहे, समांतर जोडणी यावर देखील प्रश्न आलेला आहे. त्यानंतर ओहमीय वाहक कोणते आणि अनओहमीय वाहक कोणते म्हणजे, आणि त्यानंतर अतिवाहक कोणते, अशा प्रकारचा प्रश्न त्यावर होता. त्यानंतर चुंबकत्व यावर देखील प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यानंतर फ्लेमिंगचा जो काही फ्लेमिंग आता क्लिअर करू आपण, फ्लेमिंग जो आहे, फ्लेमिंगचा जो डाव्या हाताचा नियम आहे, फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम, त्यावर देखील प्रश्न होता, डाव्या हाताच्या नियमावर आणि उजव्या हाताच्या नियमावर. आता एवढं सांगायचा मुद्दा कारण अभ्यास करत असताना नेमकं तुम्हाला काय वाचायचं ते सांगतोय. केवळ दहावीच्या पुस्तकाचा तुम्ही आधार घेऊन नाही चालणार. आगामी आपली पाचवी आत्ता सध्या तुम्हाला गरज असेल तर तुम्ही वाचू शकता, परंतु आगामी सहावी आवृत्ती यामध्ये यावर मी कुठल्याही प्रकारचं काही राहणार नाही शिल्लक, अशा प्रकारची मांडणी केलेली आहे. अर्थात थोड्या दिवसामध्ये TURNING POINTS ॲपवर आरोग्यसेवक जो कोर्स आहे तो लॉन्च करेल नोट्स आणि टेस्ट स्वरूपात, जो मागच्या वेळेस पण तुम्हाला दिलेला होता. बरं, त्यानंतर काय आहे हे तुम्हाला मी सांगितले की काय मुद्दे आहेत हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर या प्रकरणामध्ये विद्युत चुंबक हा जो टॉपिक आहे तो देखील खूप म्हणजे काय त्याचा रोल महत्त्वाचा आहे, कन्सेप्ट क्लिअर करून घेणं गरजेचं आहे. बरं, अशा प्रकारचे हे तुम्हाला लक्षात आलं असेल की इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट हे दहावीमध्ये जरी असलं तरी त्याला तुम्हाला धारा विद्युत हे प्रकरण अभ्यास करून याची जोड त्याच्यासोबत लावावे लागेल. आता हीट, उष्णता, हीट उष्णता यावर खूप काही अभ्यास तुम्हाला आवश्यक आहे करणं. मुद्दा काय, केवळ दहावीचा जो हीट प्रकरण आहे तो तुम्हाला वाचून चालणार नाही. आता बऱ्यापैकी जर समजा बघितलं दहावीच्या प्रकरणामध्ये फक्त एक 5-6 पॉईंट त्यांनी कव्हर केलेले आहे, तुम्ही अगोदर ते वाचा, नो डाऊट, परंतु यश मिळवण्यासाठी उष्णता प्रकरण हे जे आहे ना आठवीला आहे, त्यानंतर ओल्ड पुस्तकामध्ये उष्णतावर खूप चांगल्या प्रकारे दिलेला आहे. मग आता उष्णताचा अभ्यास करत असताना तुम्ही नेमकं काय केलं पाहिजे, उष्णता म्हणजे काय, त्याचं स्वरूप कसं असतं, उष्णतेचा अभ्यास जो असतो म्हणजे बघा अभ्यासाला काय म्हणतात ते तुम्हाला माहिती पाहिजे. थर्मोडायनामिक्स असं त्याला इंग्रजी म्हणतात. जर समजा ह्याची व्याख्या, आता प्रश्न कसा आला होता ते सांगून देतो. उष्णता याच्याशी संबंधित भौतिकशास्त्रातील अभ्यास शाखेला काय म्हणतात, तर त्याला थर्मोडायनामिक्स म्हणतात. हे तुम्हाला दहावीच्या पुस्तकात नाही मिळणार, परंतु यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे. आता इंग्रजीमध्ये तेच वन वर्ड सबस्टिट्यूशनमध्ये विचार केला तर the study of heat and its relation to other forms of energy including work and temperature is called thermodynamics असं आपण म्हणू शकतो. आता त्यानंतर उष्णतेच्या मोस्टली कोणत्या घटकावर प्रश्न आले होते, तर उष्णतेची एकक यावर बऱ्यापैकी प्रश्न कुठल्याही परीक्षेमध्ये सरळ सेवेच्या आलेला आहे. त्यानंतर उष्णतेचे एकक तुम्हाला माहीत आहे. उष्णतेचे एकक जूल आहे. त्यानंतर त्याला किलो कॅलरी असं म्हणतात MKS पद्धतीमध्ये, CGSमध्ये कॅलरी हे तुम्ही वाचलेला आहे. बरं, 1 किलो कॅलरीची व्याख्या वेगळी, 1 कॅलरीची व्याख्या वेगळी, हे वेगवेगळे प्रकार आहेत. आता 1 किलो कॅलरी म्हणजे 10चा तिसरा म्हणजे 1000 कॅलरी असं होतं. ठीक आहे, तो अभ्यास तो त्याच्यावर व्हिडिओ बनवेल मी, तुम्हाला व्हिडिओ पण देणार आहे फ्रीमध्ये, त्यावर बघा तुम्ही. पुढचा जो काय आहे जे दहावीच्या पुस्तकामध्ये नाही, म्हणजे मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही अभ्यास काय केला पाहिजे. जेम्स जूल आहेत, जे वैज्ञानिक आहेत जूल, त्यांनी त्यांच्या स्मरणार्थ जे आहे जूल हे एकक दिले जाते म्हणजे ऊर्जेच्या मोजमापासाठी. त्यावर देखील प्रश्न यापूर्वी आलेला आहे. उष्णता निर्मितीचे जे स्रोत आहेत, डिलीट करतो मी. उष्णता निर्मितीचे जे स्रोत आहेत, आपलं हे आहे. आता स्रोतमध्ये काय येते, सूर्य आहे, पृथ्वी आहे, अशा गोष्टी आहेत, विद्युत ऊर्जा आहे, त्यावर देखील प्रश्न परीक्षेत आलेला होता. केंद्रकीय ऊर्जा, अणुऊर्जा, तुम्हाला बेसिक तरी माहिती पाहिजे उष्णता अभ्यास करत असताना. शृंखला अभिक्रिया म्हणजे काय, केंद्रकीय विभाजन अभिक्रियेत निर्माण झालेले 3 मुक्त न्यूट्रॉन जे असतात ते पुन्हा दुसऱ्या युरेनियमच्या केंद्रकावर आदळून वाढत्या प्रमाणात उष्णता बाहेर फेकली जाते. ते असेच म्हणजे असेच चालू राहते आणि त्यात शृंखला अभिक्रिया तयार होते आणि या केंद्रकीय विभाजनातून काय होते, उष्णता निर्माण होत असते. हे तुम्हाला माहिती पाहिजे. मग याचा अर्थ काय, बेसिक उष्णता जरी असलं तरी इनडायरेक्ट तुम्हाला त्या गोष्टी माहिती पाहिजे. पृथ्वीमधून भूऔष्णिक ऊर्जा निर्मिती होते, हे मणिकरण हिमाचल प्रदेशमध्ये आहे, ते तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर रासायनिक ऊर्जेतून उष्णता निर्माण होते, हा प्रश्न खूप आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो आहे, उष्णतेचे संक्रमण कसं होतं, तर ते 3 प्रकारे होत असतं, हे तुम्हाला माहीत आहे. वहन, त्यानंतर अभिसरण आणि प्रारण यावर प्रश्न आलेले होते, त्यामुळे ते तुम्ही अभ्यास करणं आवश्यकच आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे, याच प्रकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो प्रकरण आहे आणि ज्यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे तो म्हणजे पाण्याचे असंगत आचरण, हीट. पाण्याचे असंगत आचरण म्हणजे कोणत्या तापमानाला म्हणजे घनता सर्वाधिक असते पाण्याची, अशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहे. द्रवणांक, उत्कलनांक हे सगळं हीटमध्ये येत असतं, हे पाहिजे. उष्णतेचे मापन म्हणजे तापमापी, साधारण तापमापी, वैद्यकीय तापमापी, कॅलरी मापी ह्या सगळ्या गोष्टीचा त्यामध्ये समावेश होतो. आणि डिजिटल तापमापी याचा देखील आता नव्याने समावेश केलेला आहे. ते तुम्हाला नवीन आपल्या कोर्समध्ये हे सगळा पॉईंट्स मी कव्हर केलेला आहे. त्यानंतर सेल्सिअस, फॅरनहाईट यांचा सहसंबंध, केल्विन मापन श्रेणी यांचा सहसंबंध, त्यावर सूत्र कसं आहे यावर प्रश्न आलेला होता. त्यानंतर अप्रकट उष्मा हे देखील महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर अप्रकट उष्मा त्यामध्ये काय होऊ शकते की वितळणाचा अप्रकट उष्मा आणि बाष्पनाचा अप्रकट उष्मा याचा समावेश त्यामध्ये होत असतो. त्यानंतर जो महत्त्वाचा पॉईंट आहे, जो तुमच्या नेहमी प्रश्न ज्यावर आलेला आहे, विशिष्ट उष्माधारकता यावर देखील प्रश्न यापूर्वी आलेला आहे. उष्णतेचे परिणाम हे देखील तुम्ही अभ्यासणं गरजेचं आहे. आता जेवढे मी पॉईंट सांगतो ते तुमच्या एका पुस्तकामध्ये नाही कव्हर होणार, परंतु आरोग्य विभाग तांत्रिक डायरी जी सहावी आवृत्ती आहे त्यामध्ये सगळं कव्हर करून घेणार आहे. पुढे आहे रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. आता रिफ्रॅक्शन ऑफ लाईट यावर काय तुम्हाला माहिती आहे ना, इंद्रधनुष्यवर प्रश्न आलेला आहे. अप्लाइड प्रश्न यावर जास्त प्रश्न विचारलेला आहे. अप्लाइड प्रकाश, आता इथे तुम्हाला आहे प्रकाशाचे अपवर्तन एवढंच दिलेलं आहे, परंतु एवढंच करून चालणार नाही. रिफ्रॅक्शन ऑफ लाईट हा एक मोठा टॉपिक आहे. त्यामध्ये प्रकाशाचे परावर्तनाचे नियम, प्रकाशाचे विकिरण, प्रकाशाचे अपवर्तन, अपवर्तनाचे नियम, प्रकाशाचे अपस्करण, इंद्रधनुष्य निर्मिती का होत असते आणि ह्याचा संबंध मानवी डोळ्याशी येत असतो. त्यानंतर भिंग जो आहे, आता हे भिंग इथं आहे, परंतु ह्या रिफ्रॅक्शन ऑफ लाईटमध्ये आरसा हा टॉपिक कव्हर होतो. आणि त्यानंतर हे जे लेन्सेस आहेत त्यामध्ये भिंगाचा अभ्यास होत असतो. बरं, ठीक आहे, अशा प्रकारे यांचा समावेश होत होतो. आता आरशामध्ये अंतर्मुख आरसा, बहिर्मुख आरसा या दोघांचा उपयोग कुठं होतो यावर प्रश्न यापूर्वी आहे. तर कार्बन कंपाऊंड्समध्ये हायड्रोकार्बन, त्यानंतर त्याची शृंखला आहे यावर देखील आहे, मिथेन आहे, मिथिल अल्कोहोल, इथिलिन यांचा समावेश होतो. स्पेस मिशन, आता स्पेस मिशन ज्यावेळेस अभ्यास करता त्यावेळेस सध्या जे काही अपडेट आहे त्याचा देखील अभ्यास तुम्ही करा, कारण भारतीय अंतराळवीर जो राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळात गेला होता ती व्यक्ती कोण हा तुमच्यासाठी प्रश्न आहे. एकतर चालू घडामोडीसह आपल्या ह्या प्रकरणाला ते इनडायरेक्ट देखील महत्त्वाचं पॉईंट आहे. स्पेस मिशन म्हणजे भारताची जे काही स्पेस मिशनमध्ये प्रगती झाली आत्तापर्यंत या सर्वांचा यामध्ये समावेश होतो. ओके, त्यानंतर हेरिडिटी अँड इव्हॉल्युशन अशा प्रकारचं तुम्हाला सिलेबसला प्रकरण नाव दिलेलं आहे. मराठीमध्ये त्याला तुम्ही अनुवंशिकता व अनुवंशिकता बदल, हेरिडिटी चेंजेस समजा, त्यानंतर उत्क्रांती. आता ह्याच्यामध्ये केवळ दहावीचं पुस्तक अभ्यास करून नाही चालणार, कारण विद्यार्थी केंद्रित आपल्या अभ्यासक्रम पद्धती असल्यामुळं लहानापासून मोठ्यापर्यंत म्हणजे सोप्याकडून कठीणाकडे अशा प्रकारची स्टेट बोर्डमध्ये मांडणी आहे. त्यामुळं सगळे टॉपिक तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. हे तुम्ही अभ्यासू नका, हे सगळं आपल्या TURNING POINTS ॲपवर एखादी कोर्स मी चालू केल्यानंतर हे सगळं मी देईल, नाहीतर आरोग्य विभाग तांत्रिक डायरीमध्ये तुम्हाला देईल. इकडे तिकडे बघायची गरज नाही. आणि काही काही अडचण असल्यास किंवा काही इश्यू असल्यास हा नंबर जो आहे TURNING POINTS नावाने सेव्ह करून त्यावर व्हॉट्सअप करून ठेवा, आम्ही तुमच्या संपर्कात राहू. आता ह्यामध्ये तुम्हाला काय नेमका अभ्यास करायचा आहे, अनुवंशिकता, अनुवंशिकता बदल, त्यानंतर मग कोण कोण येते त्यामध्ये, काही शास्त्रज्ञ आहेत त्यामध्ये वेगवेगळे त्यांनी सिद्धांत मांडलेले आहेत ते येतात. त्यामध्ये मेंडलचं एक नाव येऊ शकतं, मेंडलचं सगळ्यात महत्त्वाचं आणि त्यावर सगळ्यात जास्त प्रश्न आलेला आहे. त्यानंतर रिव्हिस हे एक शास्त्रज्ञ होते, वॉल्टर सटन हे दोन होते. अशा प्रकारे जेकब आणि मोनॉड यांचे देखील कार्य आहे जे तुमच्या वाचण्यात देखील आलेलं नाही. मेंडल हे तुम्हाला माहीत आहे. त्यानंतर जे आहे ट्रान्स्क्रिप्शन, ट्रान्सलेशन आणि ट्रान्सलोकेशन ह्या तीन पॉईंटवर तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यामध्ये DNA आहे, RNA आहे, त्याचा अभ्यासक्रम तुम्हाला करावा लागेल. सोबत याच हेरिडिटी अँड इव्हॉल्युशनमध्ये डॉक्टर हरगोविंद खुराना यांचं योगदान काय आहे, जे भारताशी निगडीत आहेत, ज्यांना नोबेल पुरस्कार मिळाला होता, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांचा शोध काय आहे ते देखील तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर उत्परिवर्तनचा अर्थ समजणं गरजेचं आहे तुम्हाला. त्यानंतर आता इव्हॉल्युशनमध्ये उत्क्रांती आली. आता उत्क्रांतीमध्ये कोणते टॉपिक तुम्हाला अभ्यासक्रम गरजेचा आहे, तर त्यामध्ये सिद्धांत, उत्क्रांतीचे सिद्धांत. मग सिद्धांतामध्ये आता समजा हे उत्क्रांतीचे सिद्धांत आहेत, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तुम्हाला नैसर्गिक निवडीचा सिद्धांत हा जो आहे एक नंबरचा, तो खूप डिटेल वाचावा लागेल, त्यावर जास्त प्रश्न आहेत. त्यानंतर उत्परिवर्तन उत्क्रांतीचा सिद्धांत, वारसा वर्ण गुणधर्म सिद्धांत, अशा प्रकारचे सिद्धांत अभ्यासावे लागतील. त्यानंतर उत्क्रांतीचे जे पुरावे आहेत, ते देखील तुम्हाला अभ्यासावे लागेल या प्रकरणामध्ये. अशा प्रकारचे काही पॉईंट्स आहेत त्यामध्ये. त्यानंतर आता पुरावे आणि त्यानंतर उत्क्रांती कशी आली, त्यामध्ये कार्बन डेटिंग देखील एक महत्त्वाचा पॉईंट आहे, ते देखील तुम्हाला पाहावं लागेल कार्बन डेटिंग. त्यानंतर कार्बन डेटिंगशी निगडीत कोण आहे मग विलार्ड लिबी. हा जो पॉईंट आहे मी सांगायचं कारण ना, हे MPC असो की सरळ सेवा असो की SSC MTS कुठेही असो, कार्बन डेटिंग आणि विलार्ड लिबीवर दोघांनाही प्रश्न खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. ओके, अशा प्रकारचं जो आहे तो महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला सांगितलेला आहे. डार्विनचा जो नैसर्गिक निवडीचा सिद्धांत आहे तो देखील यावेळेस तुम्ही शांतपणे आणि व्यवस्थित अभ्यासून घ्या. यावर खूप प्रश्न कुठल्याही परीक्षेमध्ये आलेला आहे, इव्हन पोलीस भरती असो की UPSC असो, MPSC असो, सगळीकडे आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही ह्या पॉईंटचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर लॅमार्कवादवर देखील प्रश्न थोडक्यात आलेला आहे, जास्त नाही, परंतु विलार्ड लिबी कार्बन डेटिंग यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे. आता लाईफ प्रोसेसेस, सजीवातील जीवन प्रक्रिया. आता सजीवातील जीवन प्रक्रिया यामध्ये त्यांनी दिलेला आहे बरंच, ह्याच्यामध्ये ना प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे अभ्यास काय दिलेला आहे. आता ज्यावेळेस दहावीच्या पुस्तकामध्ये त्यांनी दिलेला आहे, परंतु आपण त्याला सविस्तर घेतलेला आहे आरोग्य विभाग तांत्रिक डायरीमध्ये. यांनी काय दिलेलं आहे प्रोसेसमध्ये, रक्ताभिसरण संस्था आहे, म्हणजे पूर्ण ॲनाटॉमी त्यांनी शॉर्टमध्ये नोट्स स्वरूपात दिलेला आहे, परंतु एवढं करून आपल्याला भागणार नाही. रक्ताभिसरण संस्था असेल तर खूप डिटेलमध्ये अभ्यास करावा लागेल. त्यानंतर त्यांनी दिलेलं आहे प्रजनन, प्रजननमध्ये लैंगिक प्रजनन, अशा प्रकारे जे आपण व्यवस्थितरित्या वेगळ्या प्रकरणामध्ये आरोग्य विभाग तांत्रिक डायरीमध्ये दिलेलं आहे, बरोबर. त्यानंतर झायगॉट कसे निर्माण होतं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी याच्यामध्ये दिलेल्या आहे. तुम्हाला लक्षात घ्या, दहावीचे दोन भाग दिलेले आहेत, त्या भाग दोनमध्ये त्यांनी दोन प्रकरणं दिलेले आहेत, सजीवाची जी लाईफ प्रोसेसेस पार्ट 1 आणि लाईफ प्रोसेसेस पार्ट 2. परंतु ही दोन्हीमधला जो पोर्शन आहे तो एक्झॅक्ट तेवढा पुरता मर्यादित तुम्हाला म्हणजे एका लिमिटेड होईल असं माझं मत आहे, परंतु तुम्ही ते वाचणं गरजेचं आहे. सोबत आरोग्य विभाग तांत्रिक डायरी नक्की वाचा, त्यात काय नाही. आता ह्याच्यामध्ये लाईफ प्रोसेसमध्ये मी तुम्हाला सांगितलं की प्रजनन दिलेलं आहे, त्यानंतर बालकाचा विकास व जन्म ह्यावर देखील त्यांनी पॉईंट्स दिलेले आहेत त्या पुस्तकामध्ये. आपण सविस्तरपणे प्रत्येकाचं मी पॉईंट्स देणार आहे, परंतु हा व्हिडिओ जास्त जरी मोठा झाला तरी तुम्हाला एक दिशा मिळावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की अभ्यासक्रम काय आहे. मग नुसते हे नावं देऊन नाही चालणार, तर मला थोडक्यात तुम्हाला सांगावी लागेल. आता लाईफ प्रोसेसमधलं पार्ट 2मधलं मी तुम्हाला सांगितलं, आता पार्ट 1मध्ये नेमके काय मुद्दे आहेत हे तुम्हाला मी सांगून देतो. आता पार्ट 1मध्ये काय केलेलं आहे त्यांनी, जे काही दिलेलं आहे त्यामध्ये कर्बोदके प्रथिने यावर दिलेलं आहे. कर्बोदके प्रथिने, आता मला सांगा दोन पॉईंटवर दोन पेजेसवर कर्बोदके प्रथिने ग्लुकोज विघटन हे कव्हर होऊ शकत नाही. त्यानंतर स्निग्ध पदार्थ ते पण त्यांनी शॉर्टमध्ये दिलेलं आहे, म्हणजे ATP ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट ते पण दिलेलं आहे. विनाऑक्सी शोषण करणाऱ्या सूक्ष्मजीवांची ऊर्जा निर्मिती अशा प्रकारचे पॉईंट दिलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही ते वाचा, नाही म्हणत नाही मी, परंतु लिमिटेड वाचून चालणार नाही. आरोग्यसेवक आणि आरोग्य पर्यवेक्षक असो की त्यांना हे डिटेलमध्ये पाहावं लागणार आहे. आता एन्व्हायरमेंट मॅनेजमेंट हा देखील अशाच प्रकारचा अभ्यासक्रम आहे जो तुम्हाला आता तुम्ही दोन ठिकाणी पात्र आहे, सॅनिटरी इन्स्पेक्टरलाही पात्र आहे, त्यामुळे इथे एन्व्हायरमेंट मॅनेजमेंट देखील तुम्हाला प्रॉपर अभ्यास करावा लागेल.
लिमिटेड सिलेबस नाही त्याच्यामध्ये. मग एन्व्हायरमेंटमध्ये तर खूप काही आहे जे महानगरपालिका तांत्रिक डायरीमध्ये खूप मी सविस्तर ते दिलेलं होतं. ठीक आहे. ॲनिमल क्लासिफिकेशन म्हणजे प्राण्यांचे वर्गीकरण. आता प्राण्यांचे वर्गीकरण ज्यावेळेस अभ्यास करता त्यावेळेस काही शॉर्टमधून नाही चालणार, त्याच्यामध्ये दिलेलं आहे प्रकरण दहावीमध्ये ते वाचा. त्यानंतर वेगवेगळ्या अभ्यास करण्याचे शास्त्रज्ञ आहेत प्राण्यांच्या वर्गीकरण, त्यामध्ये अरिस्टॉटल असतील, थिओफ्रेटस असेल, प्लिनी असेल, जॉन रे असेल, लिनियस, त्यानंतर मेयर, हे जे शास्त्रज्ञ आहेत त्यांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आता प्राण्यांच्या वर्गीकरणामध्ये उपसृष्टी म्हणजे समपृष्ठरज्जू आणि असमपृष्ठरज्जू ह्या प्राण्यांचा अभ्यास करणार आहे. म्हणजे मोलुस्का असेल, त्या आर्थ्रोपोडा असतील, इकायनोडर्माटा असेल, गोलकृमी असतील, आदी जीव असतील, ह्या सगळ्यांचा अभ्यास तुम्हाला त्यामध्ये करायचा आहे. त्यांना इंट्रोडक्शन ऑफ मायक्रोबायोलॉजी, हां ठीक आहे, याच्यात थोडंसंच कमी अभ्यासक्रम आहे, ह्याच्यात जास्त लोड नाही आहे. सेल्युलर बायोलॉजी म्हणजे पेशीच्या संदर्भात जो अभ्यास आहे तो तुम्हाला अभ्यास करायचा आहे. यामध्ये नेमकं काय त्यांनी दिलेलं आहे, त्यामध्ये दिलेलं आहे पेशी विज्ञान आणि म्हणजे सेल्युलर बायोलॉजी. तुम्हाला भाग 2 मध्ये जर बघितलं दहावीच्या याच्यामध्ये पेशी विज्ञान व जैवतंत्रज्ञान असं दिलेलं आहे. परंतु आरोग्य विभाग तांत्रिक डायरीमध्ये मी फक्त एवढा पुरतं नाही ठेवलं मर्यादित, तर ते असं डीपमध्ये दिलेलं आहे जेणेकरून तुम्हाला दुसरीकडे वाचायची गरज पडणार नाही. आगामी आवृत्तीमध्ये देखील यात अजून बदल करेल, आणखीन चांगल्या पद्धतीने देईल, ज्यामुळे तुम्हाला 10 पुस्तकं वाचायची गरज पडणार नाही. एक पुस्तक मी नेहमी तर तो सांगतो, read less but revise more, यासाठी तुम्हाला पुस्तक मी बनवून देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि कोर्स पण लॉन्च करेलच, विद्यार्थी लागलेत. बट ठीक आहे, ते जाऊ द्या. सेल्युलर बायोलॉजी, आता सेल्युलर बायोलॉजी पेशी विज्ञान किंवा पेशी जीवशास्त्र अशा हे प्रकरण आहे. त्यामध्ये मूळ पेशी संशोधन आलेलं आहे, म्हणजे पेशीशी निगडीत ही पूर्ण जो आहे अभ्यासक्रम आहे, मूळ पेशी संशोधन आहे. त्यानंतर जैवतंत्रज्ञान एक छोटासा पॉईंट त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर मग सूक्ष्म जैवतंत्रज्ञानामध्ये सूक्ष्मजीवांचं काय म्हणजे उपयोग काय, म्हणजे दुधाचे दही होणे अशा प्रकारचं दिलेलं आहे. DNA बद्दलही शॉर्टमध्ये माहिती दिली आहे. जैवतंत्रज्ञानाचे फायदे काय आहेत. त्यानंतर त्या तुम्हाला त्यांनी हरित क्रांती यावर देखील थोडंसं पॉईंट दिलेलं आहे. परंतु हरित क्रांती आता समजा कालच बातमी म्हणजे 4 दिवसाखाली काय केलं, शाश्वत शेती दिन यावर देखील पॉईंट आलेला आहे. म्हणजे आता हे चालू घडामोडी आहे, परंतु हे तुम्हाला या प्रकरणामध्ये अभ्यास करावा लागेल. आता शाश्वत शेती दिन केव्हा साजरा करण्यात येणार आहे, तर MS Swaminathan यांचा जो जन्म जयंती आहे तो महाराष्ट्र शासनातर्फे शाश्वत शेती दिन साजरा करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही अभ्यास करताय परंतु प्रत्यक्ष आहे अप्रत्यक्ष आहे ह्या पॉईंटशी निगडीत तुम्हाला करावं लागेल. ओके, आता सेल्युलर बायोलॉजी तुम्हाला वाटत असेल की फक्त सेल्युलर नाही, तसं नाही. त्यामध्ये पशुसंवर्धन देखील त्यांनी पॉईंट दिलेला, पशुसंवर्धनाचा शॉर्टमध्ये दिलेला आहे.
पशुसंवर्धन देखील त्यांनी कव्हर केलेलं आहे, ॲनिमल हजबंडरी, त्यामध्ये कृत्रिम रेतन जे आहे ते दिलेलं आहे, गर्भ प्रत्यारोपण यावर दिलेलं आहे. पुन्हा सेल्युलर बायोलॉजीमध्ये जैवतंत्रज्ञान जो पार्ट आहे त्यामध्ये काय दिलेलं आहे, मानवी आरोग्य दिलेलं आहे. मानवी आरोग्य हे शब्द एवढ्या पुरतं लिमिटेड नाही. त्यानंतर त्यांनी लसीकरण दिलेलं आहे. अर्थात हे लसीकरण हा वेगळाच प्रकरण येऊ शकतो, बरोबर. म्हणजे तुम्हाला कसंही त्यांनी प्रश्न विचारू द्या, तुम्ही आक्षेप घेऊ शकत नाही की हे आउट ऑफ the box आहे किंवा आउट ऑफ the syllabus आहे, बरोबर. त्यानंतर क्लोनिंगवर प्रश्न, क्लोरीनवर आहे. त्यानंतर उपचारात्मक क्लोनिंगवर देखील प्रश्न आहे. त्यानंतर पर्यावरण जैवतंत्रज्ञान हा देखील मुद्दा त्यांनी त्यामध्ये दिलेला आहे. त्यानंतर नील क्रांती दिलेला आहे, दुग्ध क्रांती दिलेला आहे, पण लिमिटेड दिलेला माहिती दिलेला आहे. परंतु ज्यावेळेस हरित क्रांती येईल त्यावेळेस हरित क्रांतीचा डिटेल अभ्यास करा, नील क्रांती असेल त्यावेळेस नील क्रांतीचा डिटेल अभ्यास करा. आणि हे सगळं आरोग्य विभाग तांत्रिक डायरीत दिलेलं आहे. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन जो पॉईंट आहे, डिझास्टर मॅनेजमेंट, डिझास्टर मॅनेजमेंट हा प्रत्येक परीक्षेसाठी सिलेबस कंपल्सरी करण्यात येत आहे. इवन ग्रामसेवक परीक्षेला देखील कंपल्सरी आहे. कुठल्याही परीक्षेमध्ये डिझास्टर मॅनेजमेंट हा राहणारच आहे. तुम्ही लक्षात घ्या, माळीण दुर्घटना घडली, त्यानंतर मुंबईला जो महापूर आला होता 2005मध्ये ती घटना आहे. त्यानंतर खूप ठिकाणी असं दुर्घटना घडत आहेत, त्यामुळे आपत्ती व्यवस्थापन ही एक काळाची गरज झालेली आहे. आता ह्याचा कशा प्रकारे आपत्ती म्हणजे जिल्हा, तालुका आणि राष्ट्रीय राज्य लेवलवर कशी रचना असते यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे. अशा प्रकारचे प्रश्न त्यामध्ये आहेत आणि ह्याच्यावर उपयोजनात्मक प्रश्न त्यावर आहेत. त्यानंतर सुभाषचंद्र बोस यांच्या नावाने देखील आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या लोकांना, संस्थेला, राज्यांना पुरस्कार दिला जातो. हे देखील त्यामध्ये त्यांनी म्हणजे ही पुरस्कार देखील सुरू केलेला आहे. ओके, आणखीन एक पॉईंट सांगायचा राहिला सेल्युलर बायोलॉजीमध्ये. पुन्हा एकदा सांगतो की सेल्युलर बायोलॉजी ह्या प्रकरण ज्यावेळेस तुम्ही वाचता त्यावेळेस छोटे छोटे 10-10 ओळीमध्ये त्यांनी पॉईंट्स दिलेले आहेत. त्यांना इन्सेक्टिसाइड्स, कीटक दिलेले आहे, सेंद्रिय शेतीच्याबद्दल देखील माहिती दिलेली आहे. परंतु ज्यावेळेस तुम्ही ऑदर वाचन करताना त्यावेळेस व्यवस्थित वाचन करा, म्हणजे याचा अभ्यास ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस इकडं पण आहे, म्हणजे तुम्ही सरळ सेवेमध्ये एका ठिकाणचं वाचन करत असलेला उपयोग हा दुसऱ्या परीक्षेसाठी होत असतो, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर ह्याच्यामध्येच फळ प्रक्रिया उद्योग देखील पॉईंट्स दिलेला आहे. अर्थात तुम्ही प्रत्यक्ष पुस्तक वाचला असेल यात काही डाऊट नाही, नवीन विद्यार्थ्यांना पण मी ते सांगतोय. मुद्दा आहे की वाचायचं आहे, नोकरी मिळवायची आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला सार्वजनिक आरोग्याचा अभ्यास करणं आपलं सॉरी जिल्हा परिषदचा हा अभ्यासक्रम आहे. आता सार्वजनिक आरोग्याचा जो काही अभ्यासक्रम त्यांनी 2023 दिला होता ते देखील मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे मोठा जरी झाला व्हिडिओ तरी तुमचं सगळं क्लिअर होऊन जाईल.
आता बघा, सार्वजनिक आरोग्यामध्ये त्यांनी जो अभ्यासक्रम दिलेला आहे सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज, यांनी फक्त 4च पॉईंट दिलेला आहे. General information of diseases, vector borne diseases, water borne diseases, कीटकजन्य आणि जलजन्य, treatment, vector borne diseases, water borne diseases. आता ह्याच्यावर उपचार, काळजी, prevention, precaution, control about diseases, vector borne and water borne diseases, surveillance ability, monitoring, preventive measures of all vector and water borne diseases. मला सांगा, एवढ्यापुरता मर्यादित अभ्यासक्रम असू शकतो का? नाही. तुम्हाला एवढाच करून चालेल का? हा तर 10-15 पेजेसचा सिलेबस आहे. मग करत असताना नेमकं तुम्ही काय वाचलं पाहिजे? पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला आरोग्य विभाग तांत्रिक डायरी ज्यावेळेस वाचता किंवा आरोग्यसेवक जे पदावर आहेत त्यांना देखील अनुभव विचारू शकता की आपण कशा प्रकारे डायरेक्ट असो की इनडायरेक्ट सगळ्या गोष्टी कव्हर केलेल्या आहे. आता ह्याचा संबंध किंवा तुम्ही ह्याचा रिलेटेड लिमिटेड सिलेबस नाही, यामध्ये कोणकोणते आजार होतात फक्त आता याच्यापुरतं जरी विचार केलो मी तुम्हाला सांगून देतो. आता ह्याचा प्रत्यक्ष संबंध कसा कसा येतो, एक तर general information of diseases vector borne ह्याच्यामध्ये, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जंतू संसर्ग, कीटकजन्य, हवेद्वारे पसरणारे आजार, पाण्याद्वारे पसरणारे आजार यांचा समावेश होतो. त्यानंतर अनुवंशिकी आजार होतो, जीवाणूपासून होणारे आजार याचा समावेश होतो. त्यानंतर विषाणूशास्त्र म्हणजे विषाणूपासून होणारे जे आजार आहेत त्यांचा समावेश होतो. आदिजीवीपासून होणारे आजार यांचा समावेश होतो. कृमिजन्य आजाराचा समावेश होतो. अशा प्रकारे यांचा समावेश होतो. पुन्हा याच्यावर उपचार जे काय आहेत, काय म्हणलेले ट्रीटमेंट याच्यामध्ये आलं, प्रिव्हेन्शन काय काळजी घेतली पाहिजे, त्यामध्ये लसीकरण आलं इनडायरेक्ट, बरोबर. त्यानंतर सरकारतर्फे कॉशन किंवा कंट्रोल करण्यासाठी काय केलेलं आहे, विविध राष्ट्रीय उपक्रम राबवलेला आहे. त्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान देखील आलं. त्यामध्ये आता समजा विचार केला तर शालेय आरोग्य कार्यक्रम आला, राष्ट्रीय आयोडीन कमतरता निवारण कमतरता विकार नियंत्रण कार्यक्रम, राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रम, त्यानंतर कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम, TB पासून संरक्षणासाठी क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम, त्यानंतर राष्ट्रीय वाहकजन्य अर्थात कीटकजन्य आणि विषाणूजन्य आजार आला, त्यानंतर पेंटाव्हॅलंट लसीकरण हे देखील प्रोग्राम आला, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम आला आणि सध्या मिशन इंद्रधनुष्य जे लेटेस्ट चालू आहे ते देखील आलं आहे, ते देखील उपक्रम त्यामध्ये कव्हर होतो. त्यानंतर स्वच्छता व्यवस्थापन देखील यामध्ये होणं आवश्यक आहे, म्हणजे प्रिकॉशन आणि कंट्रोलमध्ये. अशा प्रकारे महत्त्वाचे मुद्दे आहेत. राष्ट्रीय आणि राज्य शासनाचे जे आरोग्याशी निगडीत कार्यक्रम आणि योजना असतात ते देखील यामध्येच कव्हर होतात. म्हणजे एवढा लिमिटेड सिलेबस दिला असेल तर तुम्हाला लिमिटेड करून चालणार नाही. पोस्ट आणि पद चांगला आहे. हा जो पहिला अभ्यासक्रम तुम्ही आरोग्य सेवकचा पाहिला आहे, हा मुद्दा 30 मिनिटाचा जरी व्हिडिओ झाला असेल तरी मला वाटलं योग्य आहे. माहिती बारीक डिटेलमध्ये सांगणं गरजेचं आहे. मी प्रत्येक प्रकरणावर मुद्दे आणि व्हिडिओ बनवेल त्यावेळी मी सांगणारच आहे. यूट्यूबवर तुम्हाला इथे उपलब्ध होतील. आता या ॲपच्या खाली तुम्हाला लिंकमध्ये ॲपची लिंक देईल ह्या व्हिडिओच्या खाली, ते डाउनलोड करा आणि डाउनलोड करा, भले जॉईन करू नका परंतु राहू द्या. एक फोल्डर फ्रीचा फोल्डर बनवणार आहे, त्यामध्ये करंट अफेअर्स तुम्ही वाचाल. आणि @आरोग्य एक्झाम टेलिग्राम चॅनल आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता. तुम्हाला याच्यामध्ये दाखवूनच देतो. ठीक आहे, हा आपला जो आहे आरोग्य एक्झाम तो चॅनल आहे, तो जॉईन करा तुम्ही. बस एवढं महत्त्वाचे पॉईंट होते. आता वारंवार अभ्यासक्रम काय, बरेच प्रश्न मेसेज प्रश्न विद्यार्थी करत होते. माझा संपर्क क्रमांक आहे 8999561313. आता एवढा डिटेल व्हिडिओ दिल्यानंतर पुन्हा एकदा प्रश्न विचारू नका, आज व्हिडिओ तुम्हाला मी पाठवणार आहे. ओके, कॉल करायची आवश्यकता नाही अभ्यासक्रमासाठी किंवा मेसेज करायची गरज नाही. ही यूट्यूबवर म्हणजे आपल्या टेलिग्रामवर व्हिडिओ टाकतो, स्टेटसला ठेवतो, सगळं विषय मिटतो, बरोबर. ओके, काही असेल शंका, काही असेल पुन्हा एकदा तर यावर मेसेज करा. अभ्यासक्रम हाच आहे अशा प्रकारचा यापूर्वीचा आहे, जाहिरात आल्या काही बदल झाला असेल तर ते त्यावेळेस मी तुम्हाला सांगून देईल. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.